नमस्कार, मी Smita Sable तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला राहुरीतील अतिशय जुन्या अशा श्रीराम मंदिरात घेऊन आले आहे. हे मंदिर जवळपास अडीचशे ते तीनशे वर्षांपासून असून ते समर्थ भक्त श्री विजयराव जोशी कुटुंबाचे आहे.
हो खोज बताए, राम से चल के राम पे आए, प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया।
आपण नेहमी भरपूर मंदिरं बघत असतो, पण या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर घरामध्ये आहे. जोशी कुटुंबीय या मंदिराची पूजा अडीचशे ते तीनशे वर्षांपासून करत आलेले आहेत आणि अजूनही करत आहेत. दर पौर्णिमेला प्रातःकालच्या भुपाया ते संध्याकाळची शेजारतीपर्यंत सर्व उपासना इथे चालते. दरवर्षी गुढीपाडवा ते श्रीरामनवमी हा रामजन्म उत्सव चालू असतो. याशिवाय रामनामाचे जप संकल्प आणि इतर उपासनेच्या कार्यक्रमांचे वर्षभर नियोजन केले जाते.
हरि अनंत हरि कथा अनंता,
आपण ज्या पादुका पाहत आहोत त्या अयोध्येवरून आणून याची स्थापना येथे केलेली आहे. हे मंदिर अडीचशे ते तीनशे वर्षांपासून असल्यामुळे येथील मूर्ती थोड्याशा जीर्ण झाल्या होत्या. त्यामुळे दोन वर्षांपूर्वी येथे नवीन मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. माझे वडील बंडेशकुमार शिंदे यांनी त्या येथे अर्पण केलेल्या आहेत. दरवर्षी रामनवमीला ते येथे येऊन पूजा करत असतात. या मंदिरामध्ये आल्यानंतर मला देखील अगदी प्रसन्न वाटले. जणू काही अयोध्या नगरीमध्येच मी आले आहे असे मला वाटले. जोशी कुटुंबियांच्या या अविरत सेवेला माझे कोटी कोटी प्रणाम.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.